नमस्कार शेतकरी मित्रांनो, तरी युवा शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत, जर आपल्याला हार्वेस्टरनी सोयाबीन काढायचं असेल तर काय करायला पाहिजे. इकडे समोर आहे थोडं. आता हे बघू शकता, पहिले तर सोयाबीन आपलं माळ असलं पाहिजे, म्हणजे त्याच्यात तूर वगैरे काही नसली पाहिजे. आणि याच्यात जर समजा हे लहान असं गवत हे एक वेळा उचलून घ्यायचं, किंवा मग आता तुम्ही बघू शकता ते तिथं मोठं मोठं गवत आहे. असं जे मोठं गवत आहे हे तोडून घ्यायचं हार्वेस्टरनं जर काढायचं असेल तर आपल्याला सोयाबीन, कारण याचे जे पानं जे असते हार्वेस्टरमध्ये त्या सोयाबीनला हिरवा कलर येतो, म्हणून हे असं मोठं मोठं गवत उचलून घ्यायचं. ते खाली टाकलं तरी चालते, काही होत नाही त्याला. आणि हार्वेस्टरनं समजा काढायचे बरेच फायदे आहे. समजा आपली जे आहे खर्च कमी लागतो काळाचा, सोंगाचा. मजूर जर भेटलं नाही, समजा इमर्जन्सीमध्ये काळाचं काम पडलं तर हार्वेस्टरनं समजा आपण काढू शकतो. हार्वेस्टरनं अतिशय सोपी व कमी खर्चात हार्वेस्टरनं आपलं सोयाबीन निघते. समजा आपल्याला हार्वेस्टरनं सोयाबीन काढायचं आहे तर असे हिरवे पानं नसले पाहिजे. हे जर सोयाबीनला जर हिरवे पानं असतील तर ते जेव्हा आपण काढू तर त्या कलर जो आहे त्या सोयाबीनचा हिरवा लागेल, मग ते कसं ते मार्केटमध्ये त्याला भाव कमी होऊन जातो. आणखी काही बऱ्याच काळजी घेण्यासारख्या गोष्टी आहेत, समजा वातावरण वगैरे बघून समजा, पण हार्वेस्ट काढल्यानं किंमत कमी लागते, खर्च कमी होते. आता हे बघा, असं जर सोयाबीन असलं तर आपल्याला हार्वेस्टरनं काढायला काहीच अडचण जात नाही. आणि आज आता वातावरण मी सध्या इकडे वाशिम जिल्ह्यामध्ये व्यवस्थित आहे, तुम्ही सोयाबीन बघू शकता. असं असलं तर हार्वेस्टरनं असं वाळलेलं सोयाबीन काढायला काहीच हरकत नाही. जर काही अडचण किंवा काही अडचणी असतील शेतकरी मित्रांच्या तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता, मग मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन.